नमस्कार, आज आपण बघणार आहोत की गव्हाच्याच पिठापासून एकदम सॉफ्ट स्पंजी घरामध्येच उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये केक कसा तयार केला जातो. मी यासाठी घेतलेलं आहे गव्हाचं वा पीठ एक वाटी, पाऊण वाटी साखर घेतलेली आहे. एक वाटी गव्हाचं पीठ असेल तर पाऊण वाटी साखर घ्यायची, अर्धी वाटी तेल घेतलेलं आहे आणि खायचा सोडा, नॉर्मल जो सोडा असतो तो अर्धा चमचा घेतलेला आहे. ही साखर आता पहिल्यांदा मिक्सरला वाटून घेऊ. ही मी वाटून घेतलेली आहे मिक्सरमधून. आता आपण हे गव्हाचं पीठ एका बाउलमध्ये घालू. त्याच्यामध्ये जी वाटलेली साखर आहे ती आता ॲड करूया. ॲड केलेली आहे मी साखर आणि तेल घालूया. याला चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता याला याच्यामध्ये आपल्याला लागेल तसे दूध घालू. दूध जास्त लागत नाही, फक्त एक पाऊण वाटी लागतं. जसं लागेल तसं आपण याच्यामध्ये दूध घालून हलवत राहू. लागेल लागेल तसंच घालत जायचं. याला व्यवस्थित मिक्स करून घेऊ. बॅटर आपल्याला जास्त पातळ ठेवायचं नाही आहे, मीडियममध्ये ठेवायचं आहे. जितकं जास्त फेटाल तितकं तुमचा केक एकदम सॉफ्ट बनतो. याच्यामध्ये मी खायचा सोडा घालते. त्याच्यावर थोडंसं दुधाचं दूध ओतते, म्हणजे त्यामुळे काय होतं, सोडा सगळ्या सगळ्या पूर्ण बॅटरमध्ये मिक्स होतो. याला आपण व्यवस्थित पूर्ण फेटून घेतलं.
याच्यामध्ये मी एक व्हॅनिला एसेन्स अर्धा चमचा घालते. तुमच्याकडे असेल तर तुम्ही घालू शकता, नसला तरी पण चालतो. इलायची घातला तरी चालते. बघा आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण टुटी फ्रुटी घालणार आहोत. टुटी फ्रुटीला आपण काय करू, थोडासा मैदा घालून चोळून घेऊ. त्यामुळे काय होणार, ते जो मैदा घातल्यामुळे काय होतं की पिठाला ते चिकटत नाहीत, त्यामुळे ते टुटी फ्रुटी व्यवस्थित राहते. आता हे आपण या बॅटरमध्ये घालू, याला मिक्स करू व्यवस्थित. आता आपण कुकरच्या भांड्यामध्ये तेल लावून घेऊ. तुम्ही कढईमध्ये सुद्धा केला तरी चालते. कढईमध्ये मीठ ठेवून त्याच्यावर हे भांडं ठेवलं तरी चालतं. मी कुकरमध्ये बनवायला लागले. आता मी तेलाच्या वरती मैदा पसरून घेतलेला आहे, त्यामुळे काय होतं की केक खाली चिकटणार नाही. आता याच्यामध्ये आपण बॅटर ओतू. याला वरून आपण टुटी फ्रुटी घालू. ड्रायफ्रूट्स असतील तर ड्रायफ्रूट ड्रायफ्रूट्ससुद्धा घातले तरी चालतात. आता मी कुकर गरम करत ठेवलेला आहे. त्याच्या स्टँडमध्ये ठेवून आपण हे एक अर्ध्या तासात ठेवायचं आहे. मी कुकरची शिट्टी काढलेली आहे. अर्ध्या तासानंतर चेक करायचं पुन्हा. हे बघा अर्धा तास झालेला आहे. मी चाकूने चेक करते. हे बघा चाकू चिकटत नाही आहे चाकूला अजिबात. केक आपला तयार झालेला आहे. हे बघा आपला केक व्यवस्थित झालेला आहे. थंड झाल्यानंतरच आपण याला पलटून घेऊ, त्यामुळे व्यवस्थित पलटेल. हा बघा व्यवस्थित निघलेला आहे केक. बघा फक्त एक वाटी गव्हाच्या पिठापासून किती सॉफ्ट आणि स्पंजी झालेला आहे. हा केक खायलाही पौष्टिक असतो आणि बनवण्यासही अगदी सोपा आहे. त्यामुळे तुम्ही पण नक्की करून बघा. हा व्हिडिओ आवडला तर.
प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.